दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
संसदेत गृहमंत्री अमित शाह यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरून त्यांचा व त्यांच्या विचाराचा अवमान केल्यामुळे पूर्णा शहरातील आंबेडकरवादी जनतेच्या वतीने गृहमंत्री अमित शाह यांचा निषेध करून अमित शाह मुर्दाबादच्या घोषणा देत त्यांच्या प्रतिमेचे दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथे करण्यात आले. त्यांच्याविरुद्ध अस्पृश्यता निवारण कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांना मंत्रिपदावरून बडतर्फ करण्यात यावे या मागणीचे निवेदन पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपतींना देण्यात आले. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभाई खंदारे, वंचित बहुजन आघाडीचे दादाराव पंडित, ॲडव्होकेट धमा जोंधळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, मुकुंद पाटील, नागेश शेंगडे, शाहीर गौतम कांबळे, शेख खुद्दूस, शेख बशीर, त्र्यंबक कांबळे, अखिल अहमद, रमेश बरकुंडे, विजय जोंधळे, अक्षय काळे, सूरज जोंधळे, इंजिनियर विजय खंडागळे, राहुल भगत, सचिन भद्रे, विजय बगाटे, बाबा पठाण, युसुफ पठाण, वाजिद कुरेशी, राम खंदारे आदींची उपस्थिती होती.
अमित शाह, अमित शाह, भडव्याचं करायचं काय? भडव्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुर्दाबाद, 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 अमित शहाचं करायचं काय?
भारताचे गृहमंत्री, तडीपार गृहमंत्री अमित शाह यांनी आज संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारे शब्द वापरले. त्याबद्दल पूर्णा शहरातील तमाम आंबेडकरवादी लोकांनी त्यांचा तीव्र निषेध केलेला आहे. अमित शाह आपल्या वक्तव्यामध्ये म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची सवय झालेली आहे. बाबासाहेबांचं नाव घेण्याऐवजी जर या देशातल्या लोकांनी देवाचं नाव घेतलं असतं, ईश्वराचं नाव घेतलं असतं, तर त्यांना स्वर्ग मिळाला असता. आम्ही अमित शहांना सांगू इच्छितो की देवाचं नाव तुम्ही घ्या, तुम्हाला स्वर्ग प्राप्ती लवकर होईल. देवाच्या नावानं जर स्वर्ग प्राप्ती होत असेल तर अमित शाह, तुमच्यासाठी आमच्या शुभकामना आहेत की तुम्ही लवकर स्वर्गवासी व्हा, देवाच्या संगतीमध्ये जा.
या देशामध्ये भारतीय संविधानाप्रमाणे राज्य चालतं आणि या देशामध्ये संपूर्ण देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे अमित शाह, की संविधानाची शपथ घेऊन तुम्ही संसदेमध्ये गृहमंत्री झाला देशाचे आणि ज्यांनी ज्यांच्या उपकारामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारामुळे, संविधानामुळे तुम्हाला मंत्रीपद या देशामध्ये भूषवता येते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करत असाल तर हा देश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे देशातील नागरिक हे कदापि सहन करणार नाहीत, कदापि सहन करणार नाहीत. ही गोष्ट तुम्ही तुमच्या लक्षात ठेवली पाहिजे. या देशावर, या देशातील नागरिकावर सगळे देशातील लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करतात. आमच्या भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण अपशब्द बोलून दुखावले आहेत. तमाम आंबेडकरवादी या देशातला समाज आज दुखावला गेलेला आहे. भारतीय संविधानाने अस्पृश्यता निवारण कायद्याखाली अशा आमच्या भावना दुखावणाऱ्या लोकांविरुद्धामध्ये अस्पृश्यता निवारण कायद्याखाली त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत हे संविधानामध्ये नमूद आहे. आणि त्या संविधानाचा एक धागा म्हणून आम्ही संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या बाजूने आणि त्याच अधिकारामध्ये आम्ही अमित शाह या देशातील राष्ट्रपतींना निवेदन करत आहोत की तुमच्या विरुद्ध अस्पृश्यता निवारण कायद्याखाली तुम्हाला अटकही झाली पाहिजे आणि तुमच्यावर काय त्या अस्पृश्यता निवारण कायद्याखाली तुमच्यावर गुन्हेही दाखल झाले पाहिजे. आणि आम्ही या माध्यमाने आम्ही सांगू इच्छितो महामहिम राष्ट्रपतींना, असला हा संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारा मंत्री या देशामध्ये राहिलाच नाही पाहिजे. त्याचं मंत्रीपद हिसकावून घ्या, त्याला बडतर्फ करा, अशा प्रकारची जाहीर मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. बांधवांनो, हे जर प्रकरण अमित शहानी माफी नाही मागितली तर देशामध्ये संविधानाच्या बाजूने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने हा देश उभा राहील आणि अमित शहाला माफ करणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी या सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो बांधवांनो, अमित शाह हा मुर्दाबाद मुर्दाबाद म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो. अमित शाह, अमित शाह.